नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय खूप सुंदर आणि महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर आता येत्या 26 फेब्रुवारीला आहे महाशिवरात्री. 26 फेब्रुवारी 2025, वार आहे बुधवार. या दिवशी आहे महाशिवरात्री. हा जो दिवस असतो महाशिवरात्रीचा, तर तो दिवस असतो भगवान शंकरांच्या उपासनेसाठी. आणि या दिवशी आपण सगळेजण यांना उपवाससुद्धा करत असतो आणि भगवान शंकरांची जास्तीत जास्त आपण उपासना करत असतो, सेवा करत असतो, पूजा करत असतो. आणि या दिवशी शिवतत्व पृथ्वी तलावर खूप जास्त प्रमाणात जागृत असतं, म्हणून आपल्याला भगवान शंकरांची सेवा जास्तीत जास्त करायची आहे आणि आपल्याला रुद्राभिषेकसुद्धा करायचा आहे. रुद्राभिषेक ही सेवा भगवान शंकरांची सर्वात आवडती सेवा, अतिशय उच्च कोटीची सेवा. तर आता मी तुम्हाला दाखवते की आपल्याला रुद्राभिषेक कसा करायचा आहे. सर्वात महत्त्वाचं बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये शिवपिंडही असणारच आहे आणि आपल्याला रुद्राभिषेक सेवा करायची आहे तर त्यासाठी तुम्हाला शिवपिंडही लागणारच आहे. तर rudrabhishek kasa karava, तर आज मी तुम्हाला या संदर्भात संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मी तुम्हाला साहित्य सांगते आता. तर सर्वात प्रथम तुम्हाला आहे ना आधी बघा काय करायचं आहे, तर अभिषेक करून घ्यायचा आहे शिवपिंडीवर. तर तुम्ही पंचामृताने सुद्धा करू शकता किंवा पाण्याने सुद्धा अभिषेक करू शकता. तर तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे आधी शिवपिंडीवर, नंतर तुम्हाला रुद्राभिषेक करून घ्यायचा आहे. आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे, तर आपल्याला हे तामण लागणार आहे. एक तामण, तुमच्याकडे ताट असेल ताट घ्या किंवा तामण असेल तरी तो चालणार आहे. तर तुम्ही तामण घ्या, ताट घ्या तुमच्या ह्याच्यानुसार. तर तामण घ्यायचं आहे, त्याच्यावर शिवपिंड ठेवायचे आहे. आणि परत तुम्ही बोलाल की ताई हे कशासाठी, तर ही आहे गळती. ज्यावेळेस मंत्रस्तोत्र बोलतो आता आपण त्याच्यामध्येच असतो नाही का, तर तिथं आपलं लक्ष जातं. तर आपला अभिषेकसुद्धा पाणी असं आपण टाकायला गेलो तर हे असं साईडला पूर्ण जातं. मग त्यामुळे आपल्याला याची गरज आहे अभिषेक पात्राची. तर आता आपण बघूया की आपल्याला कसं करायचं आहे अभिषेक आहे. तर तुम्हाला ही गळती तुम्हाला अशी ठेवायची आहे. सगळ्यात आधी तुम्हाला दिवा लावून घ्यायचा आहे. मी दिवा लावून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला अभिषेक आपलं असं पात्र ठेवायचं आहे आणि तुम्हाला तांब्या भरून घ्यायचा आहे आणि तुम्हाला ते भरून घ्यायचं आहे पूर्ण. तर आता मी ठेवलेलं आहे अभिषेक पात्र. आता किती छान पाणी पडते बघा. तर असं आपण जर ठेवलं अभिषेक पात्र, असं आपण ही जर गळती आपण जर ठेवली तर आपण आहे ना मंत्रस्तोत्र आहे ना किती वेळही बोलू शकतो, म्हणजे कसं आपली गडबडही होत नाही आणि काही नाही. ज्यांच्याकडे रुद्रयंत्र आहे तर त्यांनी सेवा करायची रुद्रयंत्रावरच, आणि ज्यांच्याकडे नाही त्यांनी आपलं छान अशी शिवपिंडीवर जरी तुम्ही अभिषेक केला तरी चालणार आहे. तर ही शिवपिंड आपल्याला अशी उत्तर दिशेला ठेवायची आहे, कारण बघा हा शिवपिंडचा निमुळता भाग आहे. आता तुम्हाला फ्रंट कॅमेऱ्यामुळे तुम्हाला असं दिसतंय, तर हा निमुळता भाग आहे तो उत्तर दिशेला आला पाहिजे. आता माझी उत्तर दिशा इथं आहे माझ्या घराची, म्हणून मी इथं ठेवलेली आहे, अशी तिथं तोंड करून ठेवलेली आहे शिवपिंड. तर तुम्हाला अशी ठेवायची आहे.
आणि भगवान शंकराची सगळ्यात आवडती सेवा म्हणजे रुद्राभिषेक. तर भगवान शंकरांना ही सेवा अतिशय प्रिय आहे. सगळ्यात आवडती सेवा म्हणजे रुद्राभिषेक. तर सगळ्यात आधी तुम्हाला काय करायचं आहे, तर आता सेवा कोणती करायची, तर सगळ्यात आधी तुम्हाला आपलं स्वामी स्तवन आहे ते तुम्हाला पठण करायचं आहे. बघा, स्वामी स्तवन आपण कोणतीही सेवा करताना आपल्याला स्वामी स्तवन हे आपल्याला पठण करायला लागतं. आणि सगळी तुम्हाला मी जी काही सेवा सांगणार आहे ती सेवा सगळी आपल्या नित्यसेवा या स्तोत्र मंत्रामध्ये या ग्रंथामध्ये दिलेली आहे. तर हे तुमच्याकडे असेल तर अतिशय उत्तम, नाही तर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही यूट्यूबला जरी लावून दिलं तरी चालणार आहे. तर सगळ्यात आधी तुम्हाला स्वामी स्तवन बोलायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला बोलायचं आहे शिवमहिम स्तोत्र तुम्हाला बोलायचं आहे. तुम्ही प्राकृतमध्ये बोलू शकता किंवा संस्कृतमध्ये बोललं तरी चालणार आहे. तुमच्या इच्छानुसार. जर तुम्हाला संस्कृत येत नसेल तर तुम्ही प्राकृतमध्ये बोलू शकता. आणि त्याच्यानंतर तुम्हाला बोलायचं आहे श्रीराम रक्षा बोलायची आहे 1 ते 9 ओवीपर्यंत. तर ही सेवा कोणी करायची, तर ही सेवा कोणीही करू शकतं. की तर तुम्ही बोलाल की ताई आम्ही विधवा आहे तर आम्ही ही सेवा केली तर चालेल का? तर बघा ताईंनो, आपण कोणीही ही सेवा केली तरी चालणार आहे. स्त्री पुरुष ही सेवा कोणीही करू शकतं. आणि त्याच्यानंतर तुम्हाला बोलायचं आहे शिव कवच तुम्हाला बोलायचं आहे, एक वेळा बोलायचं आहे. रुद्राध्याय तुम्हाला बोलायचा आहे आणि चमक नमक आहे तर ते तुम्हाला बोलायचं आहे, पूर्ण बोलायचं आहे चमक नमक पूर्णपणे एक वेळा. आणि त्याच्यानंतर बोलायचं आहे शिव गायत्री मंत्र 11 वेळा बोलायचा आहे. महामृत्युंजय मंत्र 11 वेळा बोलायचा आहे. परत महामृत्युंजय मंत्र पंचप्रणवयुक्त तुम्हाला 11 वेळा बोलायचा आहे. अमृत संजीवनी मंत्र तुम्हाला 11 वेळा बोलायचा आहे. संजीवनी मंत्र तुम्हाला 11 वेळा बोलायचा आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला काळभैरव अष्टक तुम्हाला बोलायचं आहे 1 वेळा. आणि आपल्याला शिव अष्टोत्तर नामावली बोलायची आहे. तसंच आपल्याला आपलं ध्यान आहे बघा, शिवशंकर ध्यान आहे ते सुद्धा तुम्हाला बोलायचं आहे. पण ते कधी बोलायचं आहे तर बघा, ज्यावेळेस आपण काळभैरव अष्टक बोलतो शेवटला, त्याच्यानंतर तुम्हाला ही पिंड उचलून घ्यायची आहे. आता ही सेवा आपण ही घरीसुद्धा करू शकतो किंवा तुम्ही केंद्रात जाऊन केली तरी चालेल. आता बघा, प्रत्येक केंद्रामध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी सामूहिक सेवा असणार आहे, म्हणजे रुद्रपठण असणार आहे, तर तुम्ही तिथं जाऊनसुद्धा त्या सेवेचा लाभ घेऊ शकता. आणि ज्यांच्या घराजवळ केंद्र नाही त्यांनी घरच्या घरी अशी पूजा करायची आहे. तुमच्याकडे रुद्रयंत्र नसेल तर छानपैकी आपल्या शिवपिंडीवर तुम्ही असा अभिषेक केला तरी चालणार आहे. तर काळभैरव अष्टक बोलून झालं आपलं. तर आपण काय करणार आहोत, आता आपल्याला ही शिवपिंड उचलून घ्यायची आहे आणि आपल्याला परत स्थापित करायची. तुम्हाला मी आता दाखवते कसं करायचं आहे. आणि तुम्हाला मी सांगते, कधीही पाण्याचाच अभिषेक केला जातो. बघा, पाण्याचा अभिषेक आहे ना आपल्या भगवान शंकराला अतिशय प्रिय आहे. बघा, जास्त कोणती सेवा महत्त्वाची आहे तर ही प्रिय आहे आपल्या भगवान शंकराला सेवा. तर किती छान असं पाणी पडते बघा गळतीने. त्यामुळे तुम्हाला म्हणणार आहे अभिषेक पात्र तुम्ही ही गळती आहे तर ही अशी जरी आणली तरी चालणार आहे. तर हे तीर्थ आहे ना, तर हे तीर्थ बघा जास्त होईल, जेणेकरून तुम्ही तामणच घ्या आणि म्हणजे जास्त पाणी घ्या. म्हणजे ही सगळी सेवा करायला तुम्हाला अर्धा पाऊण तास लागणार. जे नवीन असेल त्यांना पाऊण तासच्या थोडासा जास्त वेळ लागणार आहे. तर हे पाणी तुम्ही काय, तर हे तीर्थ आहे तर ते तुम्ही सगळ्यांनी घरातल्यांनी प्राशन करायचं आहे. तर तुमची मुले हट्टी आहे, तापड आहे, चिडचिड करत आहे आणि परत तसंच सगळ्या समस्यांवर बघा हे तुम्ही तीर्थ सगळ्या घरातल्यांना द्यायचं आहे. आणि त्याचं हे अभिषेक पात्र नसेल तर तुम्ही फक्त चमच्याने जरी केलं तरी चालणार आहे, काही हरकत नाही. तर आता तुम्हाला समजलं असेल. आता आपण स्वच्छ अशी पुसून घेतलेली आहे शिवपिंड. आता आपल्याला काय करायचं आहे तर आता आपल्याला आधी खाली अक्षता आपल्याला टाकायच्या आहेत आणि त्याच्यावर आपल्याला स्थापित करायची आहे आपली शिवपिंड. भगवान शंकराला कधीही बघा हळदी कुंकू अर्पण करायचं नसतं, लावायचं नसतं, फक्त भस्म त्यांना लावायचं असतो, भस्म किंवा चंदन. तर हा भस्म आहे बघा, तर चंदन तुम्ही लावू शकता किंवा भस्म. तर आपल्याला भस्म लावायचा आहे. तर आपल्याला असा भस्म लावायचा आहे 3 बोटांनीच. तर 3 बोटांनी का लावावं भस्म? तर बघा ब्रह्मा विष्णू महेश, त्यामुळे आपल्याला 3 बोटांनी लावायचा असतो भस्म. तर आपण भस्म लावून घेऊया. आता छोटीशी आहे शिवपिंड त्यामुळे तो लागत नाही, पण आपण जरी असं एक एक बोट जरी करून असं लावलं तरी चालणार आहे. सर्वात आधी तुम्हाला विसरली सांगायचं, सर्वात आधी आपल्याला कोणतीही सेवा करताना आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा असतो, कारण दिव्याशिवाय आपली कोणतीही सेवा आपल्या देवापर्यंत पोहोचत नसते. त्यामुळे आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यालासुद्धा आपल्याला दिव्याला सुद्धा हळदी कुंकू वाहून घ्यायचं असतं. तुम्हाला मी दाखवलं नाही, हे दिव्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं असतं. तर आता मी फूल त्यांना अर्पण करून घेते सफेदच. आपल्या भगवान शंकरांना धोत्र्याचं फूल आवडतं, तर हे धोत्र्याचं फूल नाही, आता माझ्याकडे जे आहे ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला बेल अर्पण करायचं. बघा बेलपत्राचं तुम्हाला थोडंसं देठ तोडायचं आहे आणि तुम्हाला नंतर अर्पण करायचं आहे. आणि कधीही बघा सरळ अर्पण करायचं नाही शिवपिंडीवर, कधी अर्पण करायचं नाही बेलपत्र सरळ, आपल्याला असं पालथं अर्पण करायचं असतं. आता मी पालथं अर्पण करून घेते. ओम नमः शिवाय. आणि त्याच्यानंतर हे धोत्र्याचं फळ आहे तर ते मी त्यांना अर्पण करते. ओम नमः शिवाय. अशा प्रकारे तुम्हाला सजावट करून घ्यायची आहे. आता मी सजावट करून घेतलेली आहे आणि तुम्हाला अशी पूजा मांडणी करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला धूपसुद्धा लावायची आहे, अगरबत्ती तशीच ओवाळायची आहे. आणि तुम्हाला मी सांगितलं आता अशी पूजा आपली मांडून झाल्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर बघा आपल्याला जे बेलपत्र आपण वाहतो तर आपल्याला शिव अष्टोत्तर नामावली बोलायची आहे. शिव अष्टोत्तर नामावली म्हणजे कोणती? शिव अष्टोत्तर नामावली तुम्हाला बोलायची आहे बेलपत्र वाहून. तर बघा शिव अष्टोत्तर नामावली कोणती, तर बघा हे जे मंत्र आहे का मंत्रस्तोत्र, तर हे तुम्हाला बोलायचे 108 वेळा. तर तुम्हाला जर 100 बेलपान जर भेटले तर अतिशय उत्तम, जर नाही भेटले तर तुम्ही काय करायचं आहे, जरी 11 भेटले तरी चालणार आहे. मग तुम्हाला काय करायचं आहे बघा आता मी तुम्हाला दाखवते. तर आता मी कशी बोलते बघा, आता हे बेलपत्र आहे, आता आपल्याला व्हायचं आहे तर कसं बोलायचं, 108 वेळा नावं कशी घ्यायची. आता समजा तुमच्याकडे एकच आहे तर तुम्ही जर तुम्हाला जर 108 जर भेटली तर अतिशय उत्तम. तर तुम्ही जसं बोलला, आता समजा मी बोलते बघा कशी, आता ओम शिवाय नमः, ओम महेश्वराय नमः, ओम शंभवे नमः. म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला नावं घेऊन तुम्हाला 108 बेलपत्रे तुम्हाला शिवपिंडीवर अर्पण करायचे आहेत. आणि जर नाही भेटली 108 बेलपत्र तर काही हरकत नाही, तुम्हाला एक जरी भेटलं तरी तुम्ही कसं करायचं आहे. आता समजा हे बेलपत्र आहे तर तुम्ही बघा कसं करायचं, ओम शिवाय नमः ठेवायचं, परत उचलायचं, ओम महेश्वराय नमः ठेवलं मी, परत उचलायचं, ओम शंभवे नमः. नमः केल्याच्या नंतर तुम्हाला त्यांना अर्पण करायचं आहे. म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला करायचं आहे. जर एकच भेटलं तर, आणि जर 11 भेटलं तर तुम्ही तसंच तुम्हाला करून तुम्हाला अर्पण करायचं आहे. 11 भेटले तरी चालेल, एक भेटलं तरी चालणार आहे. म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला करायचं आहे. तर आता ही झाली आपली शिव अष्टोत्तर नामावली बोलून झाली. तर आपण आता त्यांना वाहिलं, आपण बेलपत्र वाहिले. तर आता बेलपत्र आपली वाहून झालेली आहे भगवान शंकराची 108 वेळा नावं घेऊन. आता त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर आपल्याला ध्यान आहे बघा, ध्यान शिव प्रार्थना आहे आपल्या नित्यसेवेच्या पोथीमध्ये. तर तुम्हाला हे बोलायचं आहे बघा, हे बोलायचं आहे, शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो, हे तुम्हाला बोलायचं आहे. तर हे असं तुम्हाला 11 वेळा बोलायचं आहे. शिव प्रार्थना आपली जी आहे तर ही तुम्हाला बोलायची आहे. आणि याच्यानंतर तुम्हाला आपल्या श्री स्वामी समर्थ या मंत्राची माळ जपायची आहे एक वेळा. तर अशा प्रकारे तुम्हाला ही पूजा मांडणी करायची आहे, सेवा करायची आहे, रुद्राभिषेक असा करायचा आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला आरती करायची आपल्या भगवान शंकराची, तुम्हाला जी आवडते जी येते ती तुम्हाला आरती करायची आहे. आणि तुम्हाला दुधाचं तुम्हाला नैवेद्य दाखवायचं आहे. ही सेवा प्रदोष काळात करायची आहे. तर प्रदोष काळ म्हणजे काय, तर बघा संध्याकाळी 4:30 ते 7:30 त्या काळामध्येच आपल्याला ही सेवा करायची असते रुद्राभिषेकाची. आता तुम्ही बघा, आता जॉब करताय, तुम्हाला टाईमच नाही संध्याकाळी, तर तुम्ही जरी पहाटे केली किंवा सकाळी केली तरी चालणार आहे. फक्त दुपारी तुम्ही ही सेवा करायची नाही. तर तुमच्या याच्यानुसार तुम्ही करू शकता, तुम्हाला जसा वेळ असेल तशी. सगळ्यात आवडती सेवा म्हणजे आपल्या भगवान शंकराची ही अतिशय उच्च कोटीची सेवा म्हणजे रुद्राभिषेक. तर आपल्या भगवान शंकराला आहे ना पांढरे वस्त्र अतिशय प्रिय आहे. तर मी तुम्हाला सांगेल, पूजा करायच्या वेळेस तुम्ही पांढरं वस्त्रच घाला, म्हणजे पांढरे तुमच्याकडे व्हाईट कलरचे कपडे असतील ते तुम्ही घालू शकता, आणि जर नसेलच तर इतर जरी घातले तरी चालणार आहे. तर अतिशय अशी उच्च कोटीची सेवा आहे, सगळ्यांनी आवर्जून करा. आणि तुम्हाला मी जी काही सांगितलेली सेवा आहे तर ती तुम्हाला आपल्या नित्यसेवेच्या पोथीमध्ये भेटून जाईल. आपल्या नित्यसेवेचं पोथीचं पुस्तक आहे त्याच्यामध्ये भेटून जाईल. तर महाशिवरात्र असते त्यामुळं आपला बघा उपवाससुद्धा असतो, त्यामुळं आपण फलाहार घेत असतो. तर तुम्ही फळ दाखवू शकता नैवेद्य म्हणून, किंवा दूध साखरेचा जरी नैवेद्य दाखवला तरी चालेल. तर ही पूजा तुम्हाला मी सांगितलं तुम्ही प्रदोष काळात करायची आहे किंवा तुम्ही 4 प्रहरीसुद्धा करू शकता. ही पूजा केलेली आपण तुम्हाला तशीच ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला ही सगळी काही फुलं बेलपान वगैरे सगळं तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. आणि तुम्ही जो नैवेद्य दाखवणार आहे भगवान शंकरांना तर तो तुम्ही स्वतः ग्रहण करायचा आहे, घरातल्यांनी सगळ्यांनी प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे.
आणि सर्वात महत्त्वाचं, आपण बघा सुरुवातीला शिवपिंडीवर भगवान शंकरांना अभिषेक करणार आहोत, तर ते जे अभिषेकचं तीर्थ असेल किंवा पंचामृत असेल तर ते तुम्हाला इतर झाडांना टाकायचं आहे, फक्त तुम्हाला तुळशीमध्ये टाकायचं नाही. आणि आपण रुद्राभिषेक करणार आहोत पठण, तर त्यावेळेस जे तीर्थ असणार आहे ते तुम्ही सगळ्यांनी घरातल्यांनी प्राशन करायचं आहे. तर आता तुम्हाला समजलं असेल. आणि जर तुम्हाला काही शंका असेल, काही प्रश्न असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. तर अशी ही अतिशय उच्च कोटीची प्रभावी सेवा भगवान शंकरांची तर तुम्ही सगळ्यांनी आवर्जून करायचीच आहे. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. तर तुम्हाला व्हिडिओ आजचा आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा जास्तीत जास्त आणि सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. तर आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथं संपते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.